नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, Pranil Group of Companies मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर सध्या हरभरा अ, फुलोरा अवस्था आणि घाटे अवस्थामध्ये आहे. तर अशा वेळेस हरभरा पिकावर आपल्याला कोणकोणत्या फवारण्या घेतल्या पाहिजेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये अ, जाणून घेणार आहोत. तर हरभरा पीक सध्या अ, फुलोरा अवस्था आणि घाटे भरण्याच्या अवस्थेत आहे. तर Pranil Group of Companies चं अमिनो गोल्ड आणि अ, Pranil Group of Companies चं fighter याचा आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे. तर अमिनो गोल्डमुळं अ, जास्तीत जास्त फुल लागण्यास मदत होईल, अ, दाणे टपोरे भरण्यास मदत होईल व फायटरमुळं अ, मर रोग जो दिसत आहे आपल्याला अ, फुलोरा अवस्थामध्ये अ, मर रोगाचं पूर्णपणे कंट्रोल आपल्याला दिसून येईल. तर हरभरा उत्पादक शेतकऱ्यांनो, हरभरा पिकाच्या भरघोस उत्पादनासाठी प्रणील ॲग्रीचं अमिनो गोल्ड एक ग्राम प्रति लिटर पाण्यासाठी व अ, फायटर दोन मिली प्रति लिटर पाण्यासाठी आपल्याला वापरायचं आहे. धन्यवाद.